सर्वप्रथम माझा सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ नेहमीच आपल्या समोर नवनवीन उपक्रम घेऊन येत असतो. आपले गुरुवर्य दशरथ कुलधन सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी माया अरुणराव फुलकर माणिकवाडा सादर करीत आहे 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जन्मदिनानिमित्त एक कविता. कवितेचे बोल आहे माझ्या साऊचा जन्मदिन. माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान. माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान. हाल अपेष्टा अपार सोसल्या तू आई, आम्ही मुलींनी करावी कशी त्याची भरपाई, कशी त्याची भरपाई. माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान. शेण दगडाचे वर्षाव झेललेस अंगावर, पण जिद्दी पुढे तुझ्या त्याचे हरले प्रहार, त्याचे हरले प्रहार. माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान. ज्योतिबाच्या संगे उभी साऊ कनखर, तुझ्या दोघांच्या कारणे आज मान मान माझी वर, आज मान माझी वर. माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान. आई तू एक ज्वाला तलवार तळपती, शक्ती लेखनीची माझ्या दिलीस तू हाती, दिलीस तू हाती. माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान. आई तुझ्या स्वप्नापरी मी शिकेन ग फार, उभी राहीन ताठ घेईन जग खांद्यावर. आई तुझ्या स्वप्नांपरी मी शिकेन ग फार, उभी राहीन ताठ, घेईन जग खांद्यावर, घेईन जग खांद्यावर. माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान, आज पोरी नाया तुझ्या वाटे अभिमान. जय ज्योती, जय सावित्री.